rahuri तालुक्यातील व rahuri शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावनभूमी राजवाडा येथील चौदा एप्रिल रोजी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जयंती उत्सव साजरा करण्यासाठी शहरातील जय भीम मित्र मंडळाची उत्सव समिती स्थापन करण्यात आली. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सर्वत्र साजरी होणार आहे. त्यानिमित्त rahuri शहरातील राजवाड्यातील समाज मंदिरात माजी नगरसेवक अरुण मोहन साळवे, संजय दशरथ साळवे, विलास नाना साळवे, दीपक आनंद साळवे, उत्तम रभाजी साळवे, सुभाष भीमराव साळवे, मधुकर शामराव साळवे, किरण बाबूराव साळवे, दादू बाबूराव साळवे, सचिन दौलत साळवे, सचिन महिपती साळवे आदींसह ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. त्यानुसार उत्सव समितीच्या अध्यक्षपदी करण दीपक साळवे, उपाध्यक्षपदी सूरज रमेश साळवे तसेच खजिनदारपदी सुजित भीमराव साळवे, सहखजिनदारपदी प्रसाद पंडित यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर जयंती उत्सवादरम्यान होणारे उत्सव, मिरवणूक आणि होणाऱ्या विविध स्पर्धा या विषयावर चर्चा करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव आनंदात व शांततेत साजरा करण्यात येईल. जयंती उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता फुले, शाहू, आंबेडकर चळवळीतील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं. दीपक साळवेसह NEWS fourteen rahuri.